नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. यंदाच्या महाशिवरात्रीला घरी आणा या तीन वस्तू, वर्षभर राहील भोलेनाथाची कृपा आणि सर्व समस्या दूर होतील. हिंदू धर्मशास्त्रात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. वैदिक पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दिवशी दरवर्षी महाशिवरात्री साजरी केली जाते. यासाठीच या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वतीसाठी उपवास ठेवला जातो. तसंच विधीपूर्वक त्यांची पूजा केली जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की शिवरात्रीच्या शुभ दिवशी जर काही विशेष वस्तू घरी आणणं फार शुभ मानलं जातं. या वस्तू नेमक्या कोणत्या बरं ते जाणून घेऊ. महाशिवरात्री नेमकी कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यंदाची महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला म्हणजेच 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी ही महाशिवरात्री समाप्त होणार आहे. महाशिवरात्रीत निशितकाल पूजेला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या वस्तू घरी आणणं शुभ मानलं जातं. भगवान शंकरांचा फोटो. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात भगवान शंकर किंवा त्यांच्या परिवाराचा फोटो आणणं फार शुभ मानलं जातं. तुम्ही तुमच्या घरात असा फोटो लावू शकता ज्यामध्ये भगवान शंकराबरोबरच देवी पार्वती, गणपती आणि नंदीसह त्यांचे गण देखील बरोबर आहेत. यामुळे देवाचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. पारद शिवलिंग. जर तुम्हाला घरात शिवलिंग आणायचं असेल आणि त्याची स्थापना करायची असल्यास महाशिवरात्रीचा दिवस फार शुभ मानला जातो. तुम्ही पारदचा शिवलिंग महाशिवरात्रीच्या दिवशी घरात आणू शकता. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद तर मिळेलच, पण त्याचबरोबर वास्तुदोष देखील दूर होईल. रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात रुद्राक्ष लावणं फार शुभ मानलं जातं.
रुद्राक्षाला भगवान शंकरांचं स्वरूप मानलं जातं. यामुळं जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी घरात रुद्राक्ष आणत असाल तर त्याची विधीपूर्वक पूजा करून घरात ठेवा आणि 108 वेळा याचा जप करा. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद मिळेल, तसंच रोगांपासून मुक्ती मिळेल. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.